प्राचीन आणि कलात्मक वैभवाचा वारसा लाभलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातलं खिद्रापूर इथलं भगवान कोपेश्वर मंदिरावर आज रात्री एक दुर्मिळ खगोलीय योग अवतरणार आहे. वर्षातनं एकदाच घडणारा हा शीतल चंद्रप्रकाश सोहळा बुधवारी म्हणजेच आज रात्री 11:42 सुरू होईल. पौर्णिमेचा शीतल चंद्रप्रकाश स्वर्गमंडपातील वर्तुळाकार झरोख्यातून थेट खाली असलेल्या चंद्रशिला दगडावर पडेल. हा तेजोमय कवडसा खांब आणि शिल्पाकृतींवर सांडताच संपूर्ण मंदिर परिसर अलौकिक तेजानं उजळून निघल. या अद्भुत दृश्याला शीतल चंद्रप्रकाश सोहळा असं म्हणतात. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात दीपोत्सव, त्रिपुरा प्रज्वलन आणि महाआरतीचं आयोजन करण्यात आलंय. प्रशासन आणि ग्रामस्थांतर्फे वाहतूक, स्वच्छता आणि सुरक्षा व्यवस्थेची चोख तयारी देखील करण्यात आली आहे. तरी या दुर्मिळ आणि आध्यात्मिक सोहळ्याचा अनुभव घेण्यासाठी भाविकांनी कोपेश्वर मंदिरास अवश्य भेट द्यावी.